जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत निफाडला माणुसकी फांऊडेशनचे संस्थापक सागर निकाळे यांच्या वतीने कर्तृत्ववान महिलांचा रणरागिणी पुरस्काराने सन्मान आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच तृतीयपंथीयांचा साडीचोळी देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक नंदलालजी चोरडिया होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मंडळ अधिकारी शीतल कुईटे, डॉक्टर विनय मोकल, नगराध्यक्षा कविता धारराव, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष योगिता पाटील, दिगंबर वडगुले, धारणगावचे पोलीस पाटील राहुल सोनवणे, नाना सागळे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गवळी, रवींद्र अहिरे, दिनेश सोनवणे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेंद्र सोमवंशी केले. याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांनी मनोगत व्यक्त केले.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने इथे माणुसकी फाउंडेशन या संस्थेच्या वतीने पुरस्कार त्याचबरोबर मेळावा या दोन्ही याचं कार्यक्रमांचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी इथे उपस्थित असलेल्या ज्यांनी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आणलेलं आहे आणि ज्यांच्या कार्याबद्दल आपण सगळ्यांनी विशेष कौतुक केलेलं आहे की सर्वांना पुढे आणणं किंवा महिलांना प्रोत्साहन देणं, गोरगरिबांना मदत करणं, असे या फाउंडेशनचे श्री सागरजी निकाळे आज आपल्या इथे पुरस्काराचं वितरण विविध क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्या सर्व आमच्या भगिनींचं कौतुक आणि त्यांचा पुरस्कार इथे आयोजित केलेला आहे. ज्यांना ज्यांना आज इथे पुरस्काराचं वितरण होत आहे त्या सगळ्या माझ्या भगिनींचं मी मनापासून खूप कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देते. खरं तर ह्या पुरस्काराने आपल्याला एक प्रेरणा इथून मिळणार आहे, ऊर्जा घेऊन आपण जाणार आहोत आणि याच्यामुळे आपल्याला अजून जोमाने काम करण्याची ताकद या पुरस्कारामुळे मिळणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने मी या फाउंडेशनचं खूप मनापासून धन्यवाद देते. त्यांचं.
समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.